सरपंच असरबाई शिकलगार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं गुरसाळकरांचं आदतचं मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील 9 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी श्री संत बाळा प्रसन्न कुमारी स्वरा निवृत्ती गाडगे गडशिंदे यांचा आदत किंग विठ्ठल या गाडीचा 9वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आपा गाडगे गडसिंदे यांचा ब्लॅक टायगर विठ्ठल पळाला आणि त्याच्या जोडीला Riyansh Sagar Bhoir, team daddy group Khambalpada, Bhoirwadi Khambalpada, Soniyati Bhimrao Butkar Ramoswadi आणि 7 मित्रांची यांचा टायगर पळाला. टायगर आणि विठ्ठल आजच्या भव्य देव मैदानामध्ये 9व्या नंबरसाठी पात्र गेले दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकरांनी.
8 नंबरचा मान पटकवला. 8व्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी कैलासवासी सुंदर नकरा फॅन्स क्लब क्रिशोई प्रतीक गोड गोडाचीवाडी या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अक्षदा मंगल कार्यालय तुकारामभाऊ देशमुख माळशिरस आणि बाबूसेठ तांगडे भोर यांचा गरुडा पळाला आणि त्याच्या जोडीला गणेश जाधव फळवणीकरांचा मल्हार पळाला. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानावर 8व्या नंबरसाठी पात्र केली गणेश ड्रायव्हर फळवणीकरांनी. हा 8-8 सामना आहे बरोबर. हो निकाली पंच 8 मध्ये सामना दिलाय का?
6 आणि 8 कुठल्याला काय तिथं लिहिलंच नाही त्यांनी, दोघांनी 8 दिले इथं.
हा
निकाली पंच अहो दोघांनी इथं 8 नंबर दिले, 6 नंबरच दिला नाही याच्यात. कुठे गेले पंच?
नक्की मेजरच्या गाडीला आठवा आहे का माळशिरसच्या गाडीला आठवा आहे? मेजरची गाडी आहे ते आठवण.
आजच्या या मैदानातील 7 नंबरचे मानकरी 7वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवड फुरसुंगी शौर्यादेव गोवेकर लोणंद या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पृथ्वीराज दादा कुटवड फुरसुंगी पुणे कुमारी शौर्यदेव गोवेकर लोणंद यांचा बैजा पळाला आणि त्या जोडीला आर्यन अविनाश दाबने तिवणे कर्जत श्राव्या शुभम बिचुकले आणि डॉक्टर संदीप कुंडलकर लोणंदकरांचा चिमण्या पळाला. चिमण्या आणि बैजा आजच्या भव्य दिव्य मैदानामध्ये 7व्या क्रमांकासाठी पात्र गेले अमर ड्रायव्हर ओंडकरांनी.
6 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी येडवा प्रसन्न कुमारी Sarvi Pratik Sheth Patil captain major fans club Shenavadi या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. Sanvi Pradeep Patil Shenavadi captain major fans club Shenavadi Shriju gold Karad यांचा मेजर पळाला आणि त्याच जोडीला जीवन ड्रायव्हर निनाम आणि पप्पू सेठ अंगापूर यांचा पक्षा पळाला. पक्ष आणि मेजर आजच्या भव्य दिव्य मैदानामध्ये 6व्या क्रमांकासाठी पात्र केले भैया ड्रायव्हर पाटलीकरांनी.
पंचम क्रमांकाचा मान भटकवला. 5 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी जय वागदाय प्रसन्न विशाल उमेश पवार भरत प्रसन्न पिसेवाडी या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. रिया इनामदार, रुद्र इनामदार, आकाश शिंदे आणि भैया साहेब ग्रुप सातेवाडीकरांचा बावऱ्या पळाला आणि त्याच्या जोडीला आरुषी शेखर भाकरे पिसेवाडी आणि भैरव फॅन्स क्लब पिसेवाडीकरांचा लायटर पळाला. लायटर आणि वावरे आजच्या भव्य देव मैदानामध्ये पाचव्या क्रमांकासाठी पात्र केले उमाजी ड्रायव्हरनी.
चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला. गुरसाळकरांचं एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातला 4 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी सागर शेठ पिराजी क्षीरसागर जातेगाव, कमलेश गुंजवटे फौजी झिरपवाडी, प्रेमाची जुगलबंदी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सागर शेठ क्षीरसागर जातेगाव, कमलेश गुंजवटे फौजी झिरपवाडी यांचा सुंदर पळाला आणि त्या जोडीला वैभव सेठ कदम गिरवी, सरपंच समीर भैया चव्हाण नेर यांचा रुद्रा पळाला. रुद्रा आणि सुंदर आजच्या भव्य देव मैदानामध्ये चौथ्या क्रमांकासाठी पात्र केले चेतन ड्रायव्हर कारुंडेकरांनी.
गुरसाळकरांचा आदतचं भव्य दिव्य मैदान या मैदानातला तिसरा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न सतोबा बिरोबा प्रसन्न शौर्य श्रीराम पालवे साहेब सदाशिवनगर पुरंदवडे या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शौर्यजी श्रीराम पालवे साहेब पुरंदावडे सदाशिवनगर यांचा साहेब्या पळाला आणि त्याच्या जोडीला संतोष माने कनेरकरांचा आदत किंग रॉकेट पळाला. सुंदर गाडी आजच्या मैदानामध्ये 3 नंबरसाठी पात्र केली महादेव ड्रायव्हरनी.
आजच्या या मैदानातील 2 नंबरचा मानकरी ठरला. द्वितीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक 9 वर धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील, कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील सावकार ग्रुप कोचगाव अंबरनाथ या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी आर्या मिलिंद पाटील कोसगाव अंबरनाथ, सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ यांचा भोंगा पळाला आणि त्याच्या जोडीला डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंद्या ग्रुप कंदूर एकनाथ दादा कंदूरकरांचा राजा पळाला. राजा आणि भोंगा आजच्या भव्य देव मैदानामध्ये द्वितीय क्रमांकासाठी पात्र केले विठ्ठल ड्रायव्हर बुधकरांनी.
आणि गुरसाळकरांचं भव्य दिव्य असं मैदान भैरवनाथ यात्रेनिमित्त व सरपंच हसनभाई शिकलगार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं भव्य दिव्य मैदान. काल ओपनचं मैदान आणि आज आदतचं मैदान आणि दोन्ही मैदानातील एक नंबरचा मान पटकावला होता सिरसवडीकरांच्या बारीक ड्रायव्हरनं, रवींद्र ड्रायव्हरनं आणि रायफलनं तोही आजच्या या मैदानातला एक नंबरचा मान पटकावला आदतला घेऊन. तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी कैलासवासी दादा ठोंबरे वाटार किरोली या गाडीचा एक नंबरला.
सुंदर अशी गाडी पळाली. आरोही पंकज गाडगे शिरसवडी, विजय गाडगे फौजी शिरसवडीकरांची रायफल पळाली आणि त्याच्या जोडीला जयसिंग तात्या जाधव गुरसाळे गोरेगाव वांगीकरांचा वादळ पळाला. वादळ आणि रायफल काल आणि आज दोन्ही मैदानातील एक नंबरचा मानकरी बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, समस्त चाहत्यांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.